हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Reservoir. Reservoirचा मराठीत अर्थ जलाशय, मोठा तलाव, साठवणीची जागा, ज्ञान, माहिती इत्यादीचे भांडार, मोठा पुरवठा किंवा साठा होत आहे. Reservoirला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This reservoir gives water to the whole city. दुसरा वाक्य आहे, The universities constitute a reservoir of knowledge. तिसरा वाक्य आहे, They breed fish in the reservoir. चौथा वाक्य आहे, Water is piped from the reservoir to the city.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.